आपलं यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत. आपणास विनंती, आपण स्टेजवरती यायचं.
या ठिकाणी आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचे कोच रणधीरजी सिंग यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांना विनंती, आपण सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे. रणधीरजी सिंग यांचा सन्मान होत आहे. त्यांचा सन्मान माजी उपसरपंच संतोष पोपट हारगोडे आणि उद्योगपती पहिलवान किरण शेठ शितोळे विनंती, सन्मान देण्यासाठी जायचे. त्याचप्रमाणे पहिलवान गणेशजी हारगोडे पाटील यांना विनंती, सन्मान देण्यासाठी जायचे.
साकेत यादव आणि कमलजीत सिंग अशी कुस्ती होऊन गेलेली आहे. बक्षीस तिकडे घ्या पैलवान.
कृपया सर्वांना विनंती, पहिला हो खाली बसा, खाली बसा.
अमीन बेनिया हात ऊपर करे.
आइए यहाँ पे बैठिए.
जम्मू काश्मीरवरून पैलवान आलेला आहे. मंजित खत्री खांद्याच्या इंजुरीमुळे आज येऊ शकला नाही, पण जम्मू काश्मीरवरून फार मोठा पैलवान हिंद केसरी अभिदादा खटके यांनी बोलवला आहे केसनंदच्या मैदानामध्ये. आणि समोर महाराष्ट्राचा स्टार पैलवान लंबेरिस्का घोडा 2023चा महाराष्ट्र केसरी sikandar shaikh.
चालू कुस्तीसाठी जोगेश्वरी मिसळचे 500 रुपये.
जो जीता वही sikandar. जोगेश्वरी मातेच्या उत्सवानिमित्तानं पुणे जिल्ह्यामध्ये विद्येच्या माहेरघरात 2 लाखाची कुस्ती. पैलवान सचिन अप्पास राजाराम ढोरे पाटील पोलादी मनगट मनगटाला भिडले. कुस्ती ही झालेली आहे. अखंड हिंदुस्थानला वेड लावलेला पैलवान, थांबणे त्याच्या रक्तातच नाही असा sikandar shaikh या महाराष्ट्राचा आकर्षक पैलवान, ज्या पैलवांना दिल्ली, पंजाब, हरियाणा, ओ ओ ओ हलक्या काळजाची माणसं आताच घर गाठा. मिलिंदाना हा मुकाबला काळीज घट्ट करूनच बघावं लागतंय. शबास, काय मुकाबला घेतलाय. ओ वाव, अमीन बेनिया विरुद्ध sikandar shaikh. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. वो वो वाहेगुरु. केसनंद मुकामी हा थरा. अभि दादा पैसे फिटले.
मिलिंद नाना, ज्या पैलवानच्या हातात तुम्ही जबाबदारी दिली, सचिनप्पा सरपंच साहेब, महाराष्ट्राचा लाडका पैलवान अभिदादानं याच वर्षी हिंद केसरीची गदा तुमच्या भागाला मिळवून दिली. करा की टाळ्या. अरे कौन कहता हर दिन इंसान मंदिर जाए, कर्म ऐसा होना चाहिए इंसान जहां भी जाए वहां मंदिर बन जाए. त्या हलगेवाली एक कुस्ती लावा हो. शाबास. अमीन बनिया 2000 किलोमीटर से इस महाराष्ट्र में आप आए हैं. इस महाराष्ट्र का लाडला पहलवान sikandar shaikh के खिलाफ, जो sikandar पिछले 3 साल से पूरे देश में अपनी कुश्ती का जलवा दिखा रहा है, उनके खिलाफ आज आप लड़ने को आया है. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती. जोडी दावा होती sikandar shaikh केसनंद मध्ये विजय झालेला. चला पैलवान निखिल कदम, चला.
झालेल्या कुस्तीमध्ये या वर्षीचा महाराष्ट्र केसरी पैलवान sikandar shaikh हा विजयी झालेला आहे. या ठिकाणी.
चला पहिलवान अमोलजी हरगुडे मैदानात या.